अरे वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे वाचाळवीर राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली धरणार आहोत. आमची मागणी तीच आहे, एक तर राहुल सोलापूरला अटक करा, नाही तर आम्हाला अटक करा. नक्कीच हे शासनच असं आहे, हे सरकार आहे, जे मागणी करतायत त्यांना अटक करतायत, जे अवहेलना करतायत त्यांना घरी अशी बसवले.
राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केले, त्याच्या निषेधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातर्फे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. कोथरूडच्या शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हे निषेध आंदोलन होत आहे. आपल्यासमोर आहेत पुणे शहर अध्यक्ष थरगुडेजी, आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊया त्यांचा पुढचा पवित्रा काय असणार.
शिवाजी महाराजांवरती वेळोवेळी कोणी ना कोणतरी अपमानाची गोष्ट करतो. मागे जेम्स जेम्स विषयासंदर्भात देखील आम्ही त्यावेळेस त्यांचं काळं फासलं होतं. आज देखील यांनी जर माफी ना घासून नाही गेली तर याला आम्ही काळं फासणार आहोत आणि आता आम्ही त्याच्या घराकडे चाललेलो आहे.
तो म्हणते की ते म्हणतात की आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
ज्या पद्धतीने एकेरी वाक्याने दिलगिरी केलेली आहे आम्हाला मान्य नाही. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे नाक घासून माफी मागितली पाहिजे.
जर का माफी नाही मागितली तर पुढचा तुमचा काय पवित्रा असेल?
त्याला रस्त्यावर फिरून देणार नाही.
त्या ठिकाणी जाऊ द्यावं. हे बीजेपी सरकार हे काय ह्यांना पाठीशी घालतंय का, हा मला संशय येतोय. किती वेळांना पाठीशी घालणार तुम्ही? ह्यांच्या आज्या पंजानी इतिहास लिहिला होता का? काय बोलतो, लाच घेतली? हा तुझ्या आई बापाने लाच घेतली असेल. हा लाज नाही वाटत असं वाक्य बोलतो हा. आणि नारदा घरात बसलाय, त्याला पोलिसांनी सरकारने प्रोटेक्शन दिलंय का? सरकारची भूमिका मारतोय का तो? सरकारची भूमिका मारतोय.
पण आता त्यांनी माफी मागितली म्हणतात ते.
नाक घासून माफी मागायची, दिलगिरी शब्द नको आम्हाला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तिकडे येऊन नाक रगडून माफी मागितली पाहिजे, तेव्हाच आम्ही इथून जाऊ. आणि आता त्या टकल्याला काळ करून टाकू, त्याचा थोबाड त्याचा अंग पूर्ण काळ करून टाकू. या पोलिसांनी अडू नये आम्हाला, एवढीच विनंती आहे की आम्हाला आज जाऊन द्यावं, त्याचा दोन कान पडत वाजून द्याव्या. मला सगळ्यांना विनंती आहे. अहो झाले झाले, अहो शिवरायांसाठी मरण जरी आलं तरी मी आनंदी आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मला मरण जरी आलं तरी मी आनंदात मरून जाईन.
कोण आहे याच्या माग? राहुल सोलापूरकरांना बोलायला कोण लावतं?
मला वाटतं बीजेपी वालेच लावत असतील, दुसरं कोण आहे? हे बीजेपीच्याच मंचावरती दिसतात, बीजेपीच्याच कार्यक्रमाला उपस्थिती असते. आणि आज बीजेपीचं सरकार आहे, तेच बीजेपीचं सरकार यांना संरक्षण पण देत आहे, तेच बीजेपी सरकार आम्हाला अडवतंय सुद्धा. यांचा बोलावता धनी कोण आहे? यांचा बोलावता धनी कोण आहे?
हे ओळखा. माझी तुमच्या माध्यमातून अखंड सरकारला, अखंड महाराष्ट्राच्या नागरिकांना विनंती आहे, त्यांचा बोलावता त्यांनी कोण आहे बघा. त्याला नाक रगडून माफी मागू देत नाही, त्याला पोलिसांनी प्रोटेक्शन दिलंय. हे काय आहे बघा.
राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात जे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याच्या निषेधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातर्फे निषेध आंदोलन होतं. शिवाजी महाराज पुतळ्यांसमोर कोथरूडला तिथं ते आंदोलन चिघळलं. तिथून थेट सगळे शिवसैनिक, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता राहुल सोलापूरकर यांचं घर आहे, तिथं त्यांनी धडक दिलेली आहे. ते एक संघर्ष झाला पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये, तरीही पोलिसांनी मध्यस्थी करत त्यांना कुठं न तिथं थांबवून ठेवलेलं आहे. आता पुढे ह्या सगळ्यात काय होईल ते बघायचं राहणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जुबेर.